लाडक्या बहिणीला एक महत्त्वाचे अपडेट आले. लाडक्या बहिणीसाठी म्हणजे 5 लाख लाडक्या बहिणीचे फॉर्म हे अपात्र ठरवण्यात आले आहे. तुम्हाला याच्याबद्दल एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्हाला याच्यानंतर जे हप्ते जे सरकार वापस घेणार का, हे एक महत्त्वाचा प्रश्न होता. आणि सरकार जे 10,500 आतापर्यंत जुलै ते डिसेंबर या महिन्यापर्यंत जे पैसे दिलेले, हे हप्ते दिलेले, निधी वितरित केलेला आहे, ते हप्ते सरकार वापस घेणार का अपात्र ठरवल्यानंतर, हे आपण बघणार आहोत. तर याचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की हा महत्त्वपूर्ण लाडक्या बहिणीसाठी ठरवणार आहे. जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे त्यांचेसुद्धा फॉर्म अपात्र ठरवण्यात आले आहे आणि महाराष्ट्रातील जेवढे अपात्र लाभार्थी आहे त्यांची संख्या ही 5 लाखावर अजून पोहोचलेली आहे. तरी तुम्ही तत्पुरती चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून सर्वात अगोदर पोहोचेल आणि महत्त्वाची अपडेट जी आहे ती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि महत्त्वाची अपडेटसाठी चॅनल लाईक करून ठेवा, म्हणजे कमेंट करा की तुम्हाला तुमचा फॉर्म पात्र आहे का अपात्र आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे बघणार आहोत लाडक्या बहिणींचे पैसे वापस घेणार का. इथे सरळ सरळ दिलेले आहे, आदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी स्वतः हे पोस्ट केलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ परत घेतला जाणार नाही. इथे सरळ सरळ त्यांनी इथे उल्लेख केलेला आहे की याचा लाभ तुमचा हा परत घेतला जाणार नाही. आणि खाली काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जानेवारीपासून तुमचे जे अगोदर जे हप्ते तुम्हाला मिळाले 10,500 रुपये आतापर्यंत जे मिळालेले तुम्हाला जानेवारीपर्यंत, जानेवारीच्या शेवट शेवट म्हणजे 25-26 तारखेला 28 तारखेपर्यंत जे हप्ते मिळाले ते तुमचे जे अपात्र तुम्ही जर ठरला असाल तुमचे जे हप्ते ते वापस रिटर्न घेणार नाही. हे सरळ सरळ आदित्य तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी सरळ सरळ ही पोस्ट करून सर्वांना ही माहिती देण्यात आलेली आहे. ज्या महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे 5 लाख महिला, त्यांच्याकडून ही कोणतीही सन्मान निधी वितरित केला जाणार नाही, म्हणजे रिटर्न घेतला जाणार नाही आणि पुढचा सन्मान निधी जो आहे तो त्यांना मिळणार नाही. म्हणजे त्यांना एक आनंदाची बातमी म्हणजे त्यांना जे आता अगोदर जे पैसे मिळालेले आहे ते सरकार वापस घेणार नाही आणि आता याच्या पुढे त्यांना ते पैसे मिळणार नाही. तुमचे जर वापस घेणार असेल तर घेतले असते तर तुम्हाला ते 10,500 रुपये आतापर्यंत जे मिळाले ते तुम्हाला रिटर्न करावं लागले असते आणि आता याच्यानंतर तुम्हाला कोणताही निधी मिळणार नाही. तुमचं स्टेटस तुम्ही बघून घ्या. तुम्हाला जर स्टेटस कसं बघायचे हे जाणून घेण्यासाठी जर बघायचं असेल तर आपण ते व्हिडिओ टाकू. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की स्टेटस कसं बघायचे ते सांगा म्हणून, आणि त्याबद्दल पण व्हिडिओ बनवू. तर खाली काय दिलं आहे मित्रांनो बघा, इथे खाली दिलं आहे, तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. सरकार पुन्हा काय म्हणताय माहिती का, आणि आतापर्यंत जे वितरित केलेले सन्मान निधीचे पैसे, जे लाडकी बहिणीचे पैसे ते रिटर्न घेण्यास उचित नाही म्हणते. म्हणजे सरकार हे मान्य केलं की आम्ही हे रिटर्न सरळ सरळ सांगितले आदित्य ठाकरेंनी पोस्ट करून की हे पैसे वापस घेतले जाणार नाही, आतापर्यंत जे पैसे मिळाले ते घेतले जाणार नाही. आणि आता याच्यापुढे जे पैसे ते त्यांना 2100 रुपये 1500 रुपये जे असो ते कधीपासून मिळणार ते त्याची तारीख आलेली नाही, ते पैसे हे रिटर्न घेतले जाणार नाही. ही एक महत्त्वाची माहिती होती. म्हणूनच खाली काय दिलं मित्रांनो बघा, म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया नोंद सर्वांनी नोंद घ्यावी. यांनी सरळ सरळ इथे पोस्ट करून सांगितले महिला व बाल विकास मंत्री यांनी या, म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांची बँक खात्यातून ही पैसे डेबिट केले जाणार नाही. आतापर्यंत जे जुलै ते डिसेंबर या महिन्यातील 1500नुसार 10,500 रुपये रक्कम ही परत घेतली जाणार नाही, याची नोंद घ्यावी. आणि हे सरळ सरळ लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की जे अपात्र आहे त्यांनासुद्धा हे पैसे फ्रीमध्ये मिळणार, म्हणजे त्यांचे पैसे कोणतेही रिटर्न घेतले जाणार नाही. आणि ज्या महिला पात्र आहे त्यांच्या पुढील 2100 रुपये 1500 रुपये जे मिळतील ते पुढे चालू राहणार आहे. तुमचं स्टेटस बघा, तुम्ही अपात्र आहात का, संजय गांधी निराधारमध्ये आहे का. अपात्र कोणकोणते बघणार मित्रांनो आपण, अपात्र कोण, आता अपात्र यामध्ये कोण कोण, त्यांच्या घरी चारचाकी वाहन आढळले, त्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे. या महिला ज्या 65 वर्षापेक्षा जास्त त्यांचं वय आहे त्या महिला, त्यांनी फॉर्म भरलेला होता, 65 वर्ष त्यांनी अट घातलेली होती, त्याच्यावरती फॉर्म भरू नका, त्यांनी फॉर्म भरला होता, त्या महिला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे ते अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपलं व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि महत्त्वाची माहिती मिळेल. अशाच लाडक्या बहिणीला पुढील हप्त्याची शुभेच्छा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.